पिसुने परावी मज काय करावी, तुमची आठवी श्रीचरण दाखवी. तुझवीन वेल्हाळा कै सुख सोहळा, रखुमादेवी वरा विठ्ठला शेजे न लगे डोळा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तेने सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखिले. कवतुके करुणा बाकी तसे लाडे, आवडे बोबडे बोलोनिया. मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. तुका म्हणे सुख झाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगे. कापुराची आरती करावी. शेवटी थालीमध्ये पाहिलं तर काही शिल्लक राहत नाही महाराज. काजळी नाही, वात नाही किंवा ती ज्योतही नाही. ज्योतीमध्येच वाती समाविष्ट होऊन जाते. काजळी सुद्धा कापूर शांत झाल्यानंतर त्याच्यासोबतच निघून जाते. तसं जीव आणि शिव दोन्ही एकरूप झाले. मुळीचे संचले जैसे तैसे. या योगाभ्यासानं काय घडतं तर जीव हा शिव तत्वामध्ये एकरूप होऊन जातो महाराज. जीवाचं जीव पण शिल्लकच राहत नाही. जीव शिव दोन्ही एक रूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. जिथून आला त्याच ठिकाणी जीव समाविष्ट होऊन जातो. भगवंतच या ठिकाणी सांगत आहेत की अर्जुना, एकदा जीव माझ्या ठाई समरस झाला, एक तत्वाला पावला की त्याचं सर्व काही मीच करतो. योग क्षेमम वहाम्यहम. पण त्याचं चिंतन कसं पाहिजे, तो कसा एकरूप व्हायला पाहिजे? अन न अन्य, दुसरं नाहीच, मीच सर्वाठाई त्याला दिसावं, सर्वात समाविष्ट मीच आहे आणि माझ्याच इच्छेनं हे संपूर्ण विश्व चाललं आहे याची प्रचिती त्याच्या ठिकाणी यावी, अशा स्वरूपाचं त्याचं चिंतन असावं. अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानाम. त्याच्या या सातत्यामुळं, सतत हाच ध्यास त्याच्या ठिकाणी असल्यामुळं त्या योगक्षेमम वहाम्यहम, प्रपंचात त्याचं लक्षच राहत नाही. म्हणून परमार्थ त्याचा मी चालवतो यात नवल नाही, त्याचा प्रपंच सुद्धा अर्जुना मीच चालवतो.
ऊच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखो निया. दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी दैत्या घरी रक्षे प्रल्हादासी. चर्मरंगू लागे रोहिदासा संगे चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढी. काय काय केलं नाही महाराज यानं. अर्जुनाचे रथी होय हा सारथी, भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे. सर्व काम केले महाराज. असे भक्तांची घरी न सांगता कामे करी. ढोरं सुद्धा ओढाव. अहो सज्जन कसाया विको लागे मांस, मांसाची सुद्धा विक्री करावी निषिद्ध आहे, पण भक्ताने स्वीकारलेलं कर्म आहे, ते कर्म सुद्धा करताना भगवंत लाजत नाही महाराज. म्हणून भगवंत सांगतात की अनन्य भाव माझ्या ठिकाणी पाहिजे, की त्याचा योगक्षेम मी चालवतो, त्याच्यात आणि माझ्यात भेदच उरत नाही. एक तत्व एकत्व अद्वैत भाव निर्माण होतो अर्जुना. आणि अर्जुनानंही अगदी इतक्या पूर्णपणे आपल्यात सामावून जावं, आपल्याशी एकरूप व्हावं, याकरिताच भगवंत अर्जुनाला योगी हो असा सल्ला देतात. हा योगाभ्यास स्वीकार, या योगाभ्यासाच्या मार्गाने ये आणि योगी होऊन माझ्या ठिकाणी ये. तस्मात योगी भवार्जुन. एकदा योगी झाल्यावर मी त्याचा सर्वच गाडा चालवितो. अहो इथं तर योगी व्हायच्या आधीच भगवंत योगी असल्याशिवाय का भगवंत गाडा चालवायला बसलाय का महाराज? सारथी काही उगाउगी झाला नाही. अर्जुनाचे रथी होय हा सारथी, भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे. अहो अंतरीची गोडी घेतो, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. तो भाव अर्जुनाचा पाहिलाय म्हणूनच उपदेश करतोय. उपदेश वाया जाणार नाही महाराज. अहो अर्जुनाचं सोडा, अर्जुनाला तर उपयुक्त झालाच झाला, पण युगानुयुगे सर्व युगांमध्ये, सर्व काळांमध्ये, सर्व योनींमध्ये हा उपदेश उपकारकच ठरलाय महाराज. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक तीस. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. सर्व माझ्या ठिकाणी आहे आणि मी सर्वच ठिकाणी आहे, ही जो जाणतो अर्जुना तो योगी समज. आजचं आपलं चिंतन त्यावर माऊली यावर भाष्य करताना तीनशे सत्त्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जैसा उदकाचे नि आयुष्य रसू का गगनाचे नि माने अवकाशू, तैसा माझे नि रूपे रूपसू पुरुष तोगा.
जैसा उदकाचे ने आयुष्य रसू, रसू म्हणजे गोडी. अर्जुना, जसं पाणी आणि त्याची गोडी किंवा आकाश आणि त्याचं अवकाश म्हणजे त्याची पोकळी याचं जे स्वरूप असतं, तसा माझ्याच रूपाने तो योगी रूपवान होऊन जातो. कारण पाण्यापेक्षा पाण्याची गोडी वेगळी नाही, आकाशापेक्षा अवकाश त्याची पोकळी वेगळी नाही. आकाश आहे म्हणून पोकळी आहे महाराज, तसा मी आहे म्हणून तो आहे आणि तो आहे म्हणून मी आहे, हे समीकरण होऊन जातं. तो योगी रूपवान होऊन जातो माझ्याच रूपानं, माझ्याच माझी सायुज्य मुक्ती त्याला मी प्रदान करत असतो, माझ्यातच त्याला समाविष्ट करून घेत असतो. तैसा उदकाचे ने आयुष्य रसू का गगनाचे ने माने अवकाशू, तैसा माझे ने रूपे रूपसू, त्याला रूपवानच करून टाकतो पुरुष तो गा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.